मला कमळच्या लोकांनी पेन्सिल करतो म्हणले ते.
<laughs> लाडक्या बहिणीमुळे सगळ्यांचा सपोर्ट जास्त ह्यांनाच आहे ना, अं, भाजप.
कुणाला?
पण पडळकर साहेब आहेत ना आमदार, त्यांच्यामुळे आहे जरा बरं वाटतं.
डॉक्टर रवींद्र आर्णिक साहेब हा, येणार, येणार.
येणार का? एवढा का विश्वास आहे?
हा, हा, हे सर, हे निवडून येणार म्हणजे येणारच.
निवडून येणार.
हा, येणारच.
निवडणूक आहे, सगळी शब्द देते.
सगळी देते, देऊ देते की देऊ देते, देऊ दे. सगळ्याला आश्वासन द्यायचं, आपल्या मनातलं करायचं. येऊ दे नाही तर राहू दे, आपलं द्यायचं कारण आहे, आपण द्यायचं, विकास करून सोडायचं.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत जतमध्ये आणि जत शहराची नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि प्रचाराचा धुरळा उडालेला आहे. आणि अ, या जतमध्ये थेट नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस तसेच अ, अ, काँग्रेस असेल, अ, अजितदादा गट असेल, हे या ताकदीने या मैदानामध्ये उतरलेले आहेत. भाजपकडून डॉक्टर रवींद्र आरळी हे नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये आहेत. तसेच अ, काँग्रेसकडून असतील ते सुजय नाना शिंदे असतील, तसेच अजितदादा गट म्हणजे शिंदे सरकार आणि शिवसेनेकडून अ, सलीमभाई गवंडी हे चार उमेदवार आहेत, ते या निवडणुकीच्या रणांगणात उतरलेले आहेत. तर या जतच्या मतदाराकडून जत नगर परिषदेचा कोण होणार नगराध्यक्ष हे जाणून घेण्यासाठी आपण जतच्या मतदारांचा कौल कोणीकडे आहे हे जाणून घेणार आहोत. तर चला तर आपण या जतकरांच्या मनामध्ये अ, कोण दडलेलं आहे जाणून घेणार आहोत. नमस्ते, काय चाललंय?
काय निवांत आहे बघ.
निवडणूक लागली आहे, कसं आहे वातावरण, कुणाचं आहे?
होय, लागले की. काय सांगता येत नाही, तिघांना सेम आहे, इक्वलच आहे.
तिघ- तिघाचं पण सारखं.
राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस बीजेपी इक्वलच आहे.
काम कुणाचं चांगलं आहे?
काम अं, तसं काय सांगता येत नाही, हाय करायला लागलाय सगळे. राष्ट्रवादीचं थोडं चांगलं आहे. हा, अजित पवार आहे गटात. हा, चांगलं आहे.
अ, सुरेश तात्या शिंदे उभा आहेत राष्ट्रवादीकडून. अगोदर पण त्यांच्याकडे सत्ता होती, अनेक काळ सत्ता त्यांच्याकडेच राहिलेली आहे. त्यांनी काय या जतच्या विकास कामासाठी काय प्रयत्न केलेत का?
करायला लागले प्रयत्न तर चालूच आहे त्यांचं, सुरेश शिंदेची चालू आहे, चांगलं आहे.
नमस्कार, काय चाललंय?
नमस्कार, बोला. काय चाललंय की आणि काय?
निवडणूक लागली माहित आहे का?
निवडणूक आम्ही घेतलं नाही.
कुठला आहे मग?
आमचं गाव मेंढीगिरी आहे.
मेंढीगिरी आहे. मग काय आता तुम्ही बाहेर नाही येता, इथं काय चर्चा वगैरे काय चालू आहे? को- कोणाचं वातावरण आहे?
अजून काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही. रेस मध्ये कोण आहे?
रेसमध्ये अजून कोण, तिघं पण तसंच आहे
तिघं पण सारखेच आहे. साहेब या इकडं या. नमस्ते, काय चाललंय? अं, या भेळबद्दल काय सांगाल? किती वर्षापासून तुम्ही ही भेळ खाताय?
मी आज नवीन आलो.
नवीन आलाय तुम्ही? इथलंच का जतच? मग मडग्याच आहे.
नमस्ते, काय चाललंय?
नमस्ते, बोला.
वातावरण कसं आहे? काय निवडणूक लागली आहे?
आम्ही जतचा नाही, संघचा आहे.
मग कुठला आहे? संत आहे. बरं असू द्या. अं, काय चर्चा वगैरे काय चालू आहे इथं? कुणाच वार आहे काय?
वारा बीजेपीच आहे.
वारं बीजेपीच आहे. बर, सिटीमध्ये वारं बीजेपीच आहे.
होय.
काय कोण आहे इथं? चार जण रिंगणात आहेत. कुणाच्या गळ्यात नगराध्यक्ष पदाची माळ पडेल?
काय सांगता येत नाही जतमधलं जतमधलं काय सांगता येत नाही.
हा, डॉक्टर आरळे आहेत, सुजय नाना शिंदे, परत शिंदे सरकार आहेत, अं, सलीमभाई गवंडे आहेत. कामाचं कोण वाटतं?
कामाच आहेत तसं सगळ्यांनी बघ- बघायला याच्यावर सगळे काम करणारेच आहेत.
हा? हा? काम करणारेच आहे.
तसं कामाचेच माणसं आहेत, बघायला पाहिजे.
तर मी त्यातले त्यात कोण उजवा कामाला?
हवा तर बीजेपीच आहे, मग कामाचा नुसार ते कोणाचं हे होतं बघायला पाहिजे.
हा
आमदार साहेबच काम करणार चांगलं.
हा?
आपल्या आमदार साहेबाचं ना काम करणार, लाडके आमदार साहेब आहे ते ना.
हा. कोण आहेत आमदार?
हं? पडळकर साहेब
बर, करतील काम?
करते त्याचे.
ते डॉक्टर रवींद्र आरळी पण अं, इथं नगराध्यक्ष पदासाठी उभा आहेत.
हं, ते त्यांनी पण निवडून येणार त्यांनी.
कोण येणार?
डॉक्टर रवींद्र आरणे साहेब.
येणार का?
हं, हं, येणार.
एवढा का विश्वास आहे तुमचा?
हा हे सर, हे निवडून येणार म्हणजे येणारच.
निवडून येणार.
हा, येणारच.
बर, कोणत्या प्रभागामधून येता?
आम्ही वार्ड नंबर तीन मध्ये येतो.
तीन मध्ये. काय कोण उभा आहे तिथून वार्डातून?
अं, गौतम ऐवाळे आणि गीता पट्टण शेट्टी आणि नगराध्यक्षला हे उभे आहेत ना रवींद्र आरळे.
बर, काय कुणाचं वातावरण आहे?
<laughs> लाडक्या बहिणीमुळे सगळ्यांचा सपोर्ट जास्त ह्यांनाच आहे ना, अं, भाजप कडून.
कुणाला? भाजपला. पण काम कसं आहे त्यांचं?
आणि
डॉक्टर रवींद्र आरळी उभा आहेत.
आता ते पहिल्यांदा उभारलेत ना, त्याच्यामुळे त्यांचा काय आम्हाला म्हणजे जास्त अनुभव नाहीये, पण पडळकर साहेब आहेत ना आमदार, त्यांच्यामुळे आहे जरा बरं वाटतंय.
बरोबर. का अ, काय महिला म्हणून अ, तुम्ही अ, कोण कोणत्या नगराध्यक्ष बघताय?
हम्म. <laughs> जास्त म्हणजे तसं बघायचं म्हटलं तर आम्ही जास्त म्हणजे अ, ह्यालाच बघतो, लाडकी बहीण सपोर्ट केल्यामुळे ना.
बर,
बघूया मग आता, जास्त म्हणजे दोन्हीकडे पण आहे.
पण मला सांगा, लाडक्या बहिणीचं वेळेत पैसे मिळतात का तुम्हाला?
हा येतात, अं, म्हणजे कसं महिन्याच्या शेवटी येतात ना, पण येतात.
हम्म.
<laughs>
लाडक्या बहिणीचा इफेक्ट होईल ह्याच्यामध्ये?
हम्म, होईल थोडाफार, कारण त्यांनी पण कसं बहिणीचा कल भाजपकडेच आहे.
बहिणींचा कल कुठं आहे? अ, कोणत्या प्रभागामधून येता तुम्ही?
आम्ही इथं अकरामध्ये.
अकरा. अलीकडे या थोडं, गाडी जाऊ द्या.
अं, लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात?
हो, मिळतात ना.
त्या ताई म्हणतात पैसे मिळतात लाडक्या बहिणीचे.
हो, मिळतात ना मग लाडक्या बहिणीचे पैसे.
बरं, मला सांगा, नगराध्यक्ष कोण पाहिजे तुम्हाला?
आता ते सांगणार अवघड आहे आता. त्या
भाजपचा, राष्ट्रवादीचा, काँग्रेसचा की शिवसेनेचा?
आम्हाला काम करणारा पाहिजे.
कोण काम करते?
तसे सगळेच काम करतात.
सगळेच करते. तुम्ही काय सांगाल?
आम्ही काय सांगायचं?
कोण काम करते चांगलं?
आता आल्यानंतर समजते करतेत कोण, नाही करत कोण.
बर, लाडक्या बहिणीचे पैसे मिळते?
आम्हाला नाही भेटत.
नाही भेटत का?
आम्ही इथं नगर परिषद मध्ये कामाला आहे ना.
असं आहे का?
हं.
नगराध्यक्ष कोण व्हावं असं वाटतं तुम्हाला?
आता काय सांगता येत नाही. हं.
बरं, नगराध्यक्षाकडून काय काय अपेक्षा आहेत तुमच्या?
काय अपेक्षा?
काही काय काय अपेक्षा आहेत तुमच्या?
जतमध्ये गटरींचं, रोडचं, आमच्या एरियामध्ये तर काहीच नाही.
बघा, नमस्ते, काय चाललंय? चहा वगैरे घेतला?
चहा घेतल्यावर ते हे ह्याच्याकडं आहे.
काय जतच का प्रॉपर?
नाही बा, परगावचं जात नाही, परगावचं.
मग कुठलं गाव?
अंकलगी, अंकलगी, अंकलगी.
अंकल की जतमध्ये येताय तुम्ही आता, निवडणुकीचं चित्र आहे, काय कसं आहे वातावरण काय?
आजच आलो मी. तिथं काय मला माहित नाही, हे तर साहेबला विचार.
नमस्ते. कसं आहे वातावरण?
वातावरण सध्या तर सगळं टफच आहे सगळी.
बर,
हा, आम्ही पण तीच डिस्कशन चालू होतं पाच मिनिटाच्या अगोदर आहे ना, तीच डिस्कशन चालू होतं सगळे.
काय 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 चर्चा झाली तुमची?
आमची आता विचारलोय कुठली काय काय नाही आहे, ती सगळ्यांचं तेच डिस्कशन चालू होतं सध्या. आता सगळेजण म्हणते ती जास्त आहे, हे जास्त आहे, सगळ्यांचंच असणार कॉम्पिटिशन.
कोण जास्त आहे चर्चेत, काय ठरलं?
सगळं चर्चेत कसं असते हो, एखादं असं आपली वैयक्तिक सगळेजण आम्ही सगळ्या पक्षात असणार म्हणतो. कसं आहे, कोण डायरेक्ट असं सडनली डिसिजन घेऊ शकत नाही कुठली पक्षाचा असं आहे. कसं आहे, मी आता एक जॉबसाठी असतोय माणूस, म्हणजे सडन डिसिजन घेऊ शकत नाही कुठली गोष्टीला. आता सगळेजण म्हणते सरांचे स्ट- जास्त आहेत, डॉक्टर साहेबांचे जास्त आहे, कोण नाना दाना जास्त आहे, सगळ्यांचे एक एक डिसिजन आहे.
कोण?
बऱ्यापैकी टफ कॉन्फिडन्स आहे, बघायला पाहिजे. वॉच.
चार चेहरा आहेत रिंगणात, कामाचं कोण वाटतो?
आपले जास्त नानासाहेब तर जास्त काम केले.
कोण? नाना नाना शिंदे.
नानाची. हा, त्यांनी जास्त काम केलेलं आहे, त्यांना नॉलेज पण भरपूर आहे. बघूया सगळं काय काय ऑब्झर्वेशन आहेत भरपूर सगळ्या जणांची. वैयक्तिक तर डिसिजन घेऊ शकत नाही कुठली गोष्ट.
एक युवक म्हणून तुम्ही अ, या निवडणुकीकडे कसं बघताय?
आम्ही सगळ्यांना इक्वलच बघतोय.
इक्वल बघताय?
इक्वलच बघतोय.
जतमध्ये कुणाची सभा आहे?
तो काय सभा आहे हो? हे आपलं शिवसेनेची.
शिवसेनेची.
हो.
अ, जतमध्ये चार पक्ष रिंगणात आहेत, अ, काय वाटतंय, काय होईल यंदा?
ते तेवढं काय आम्हाला माहित नाही साहेब.
नाही माहित.
हा. तेवढं उगा.
थांबवा.
आता परचरला परचरला परसमोर आहे आपला, आपलं काय जाधव, आपलं कमळ, आपला साळे, कुमार साळे चाललो या.
कुणाच्या? हम्म. बर, काय मत मागायला येतात का घरी?
येऊ दे नाही तर राहू दे, आपलं द्यायचं कारण आहे, आपण द्यायचं, विकास करून सोडायचं.
काय विकास करायचा?
काय कमळ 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 कमळ.
हा,
तुम्ही काय म्हणालाय म्हणलं, तुम्ही कुठल्या पार्टीचा आहे मला माहित नाही, पण मी कमळला देणार आहे.
पण कशा बाय?
हा हा कशा पाय
त्यांचं नाव पण कमळच आहे.
कमळाबाई नाव कमळाबाई.
माझी, मग कशा पाय माझी, माझी वय ऐंशी झाली आहे.
हा
मला काम होत नाही.
हा,
मला कमळच्या लोकांनी पेन्सिल करतो म्हणले ते.
कॅन्सल करतो म्हणले ते.
हम्म
हो, ख- खरंच करतील का ते?
करतेली की
होय होय करते ती.
विश्वास आहे तुम्हाला?
विश्वास असू नाही नसू, माझा परसुमोऱ्या शेजारला आहे, त्याच्यावर तर माझा पूर्ण विश्वास आहे.
होय आजी, कोण करेल?
होय होय परसुमोरे परसुमोरे प्रत्येक गोष्टीला आम्हाला
होय,
आम्हाला साथ आहे त्याची.
सामील आहे. रात्री बारा वाजता ये म्हटलं तरी येतोय तो, फोन लावले की.
हम्म हम्म
हा,
काय येतोय?
आम्हाला
रात्री बाराला आम्ही फोन लावला तरी येते ती, येते ती.
होय,
हा, आमचं को- कोण बी काय बी झालं तर त्याने उठून रात्री बाराच्याला येते ती उठून. हा,
आता काय सांगितलंय <laughs> आम्हाला परसुमोऱ्याची लय साथ आहे. आम्हाला घर बांधण्यापासून भीमराव दादान साथ दिलेली आहे, त्याच्यापासून परसुमोऱ्यान साथ दिलेली आहे.
त्यांच्या वडिलापासून आम्हाला आहे हो.
आपल्या कुठल्या बी अडचणी येऊ देत नाही ती. आपणाला आनंदात सगळं हाय. इथं विठ्ठल नगरला कुणाची भांडणं होऊ दे, काय होऊ दे, तक्रारी होऊ दे, काय येऊ दे, आम्हाला हळी मारल्या मारल्या हजर असते ती.
ते तो लगेच
आम्हाला त्यांना एकदा आणायचंय.
ते उभा नाहीत की.
उभा नसू दे त्याच्या पार्टीत आणि कोण तर त्यांच्या खाली हाय की.
कोण आहे
त्यांच्या हाताने त्यांचा माणूस, त्यांचा दोस्त मित्र, त्यांचा त्यांचा मित्र आहे की
आ, कोण हाय त्यांना, कोण हाय त्यांना, हा कोण हाय त्यांना,
ते? भाजपचं सरकार तुम्हासनी काय म्हाताऱ्या माणसासनी काय पेन्शन वगैरे देते का?
हा देतो म्हणले ते की बघू, देतो म्हणले ते.
देतय की, दिले ते आम्हाला.
आता मी त्यांना निवडून आणायचं असं मनगटाला धरून उभा करते,
लाडक्या बहिणीचे पैसे कुणासाठी?
नाही दिल्यावर
हा होय होय, आम्ही तसं आहे.
नाही दिल्यावर एक सांगितलं आणि एक कसं केला म्हणून मी धरून उभा करते, परसुमाऱ्याला धरून उभा करते. त्यात काय तो काय हा
सगळ्याच पार्टीचे लोक येतील की तुमच्याकडे, मी करतो मी करतो म्हणून.
ते सगळ्या पार्टीला मी जात नाही.
नाही नाही, आम्ही कोणावर विश्वास नाही.
नाही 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 सगळ्या पार्टीला आपला संबंध नाही.
हा हा, परसुमारीवर
हा आता कुठलंही
अहो आजी, ही निवडणूक आहे, सगळी शब्द देते.
सगळी देते, देऊ देते की देऊ देते, देऊ देते. सगळ्याला आश्वासन द्यायचं, आपल्या मनातलं करायचं.
होय.
कमळ एकच, कमळ एकच, कमळालाच देणार आम्ही.
हा.
आम्ही कोणाला बळी पडणार.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.